रात्री 12:37पर्यंत सुरू होता. हा पथदिवा रात्री 12:42ला बंद दिसतो आहे. माझ्या घरासमोरील व आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथदिवे बंद झाल्यामुळे अंधार दिसतो आहे सगळ्यात. हा 12:42ला सगळ्या ठिकाणी बंद दिसत आहे. रात्री 1:54 संशयित चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे. रात्री 3 वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे, ते थांबलेले दिसत आहे 3 वाजता, 3 वाजेला. रात्री 3:05 चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे. आतापर्यंत चोर चोरी करताना CCTV कॅमेरे फोडणे किंवा त्याची दिशा बदलवणे हे ऐकले होते, पण माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर 1 तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली. आता हे पथदिवे तेव्हाच कसे काय बंद झाले, का बंद केले गेले? बंद केले गेले तर चोरट्यांनी पथदिवे बंद कसे केले, हे बंद आहे हे कसे माहीत? आता चोरटे एवढे ॲडव्हान्स माहिती घेऊन चोऱ्या दरोडे टाकायला लागले की माझ्या घरी चोरी ही व्यवस्थित प्री प्लॅन व नियोजनबद्धरित्या करण्यात आली. यापूर्वी माझ्या घराची रेकी झाली का? रेकी करून नियोजनबद्ध पूर्ण प्लॅन चोरीचा प्लॅन होता का? चोरी दाखवायला चोरट्यांनी सोने व रक्कम चोरी केली की माझ्या प्रकारकडे असलेले अनेक प्रकरणांचे व भ्रष्टाचार बाहेर काढणारे पुरावे होते, त्यांच्या झेरॉक्स प्रती होत्या, त्या कोणाच्या भविष्यात अडचणीत आणणाऱ्या होत्या, ते चोरून येण्याचा उद्देश होता का? चोरट्यांनी नेमके काय होते जे त्यांनी एकंदरीत माझ्या घरी चोरी करण्यात अत्यंत पद्धतशीरपणे नियोजन करून केले. या ठिकाणी CD त्यांनी निम्मेच CD चोरी केल्या, निम्मे तशाच राहू दिल्या. बाकीचे कागदपत्र जे आहे ते निम्मेच चोरी केले, बाकीचे कागदपत्र इथे दिसत आहे, महत्त्वाचे कागदपत्र बाकी चोरी केलेले दिसत आहे.
हो, आता ह्या एकच.
जो आपण जे फिर्यादीमध्ये जे आपण म्हटलेलं आहे की सोनं चांदी वगैरे, तर तो ऐवज जो बघता तो एका साधारण एका बॅगेमध्ये बसू शकत होता, मात्र या 3 बॅगा भरून नेल्या आहेत. त्याच्यामुळे हे प्रकरण फक्त सोने दागिने चोरीचं नव्हे, तर त्यांना त्यांचा मूळ उद्देश जो होता तो कागदपत्र किंवा आपण जसं म्हणताय CD वगैरे हेच चोरण्याचा होता का?
त्या CCTVमध्ये त्यांच्याकडे मोठ्या 3 बॅग आहेत असं दिसत आहे. वास्तविक हे मला जे मिळालं चांदी सोन्याचं साहित्य हे मला बरेच कार्यकर्त्यांनी भेटीनिमित्त दिलेलं साहित्य आहे. ते एका बॅगमध्ये लहानशा बॅगमध्ये सुद्धा बसू शकलेलं असतं. परंतु मलाही आश्चर्य वाटतं की या 3 बॅगांमध्ये त्यांनी घरातलं नेलं काय? कागदपत्रांशिवाय त्या घरातलं दुसरं काही गेलेलं दिसत नाही आहे.
बाकीच्या सगळ्या वस्तू जशाच्या तशाच दिसत आहेत. फक्त इथून कागदपत्र, सीडी वगैरे जे आहेत त्या गायब आहेत आणि त्याही निम्मे सीडी निम्मे कागदपत्र आताही जवळपास 400-450 झेरॉक्स कॉपी आता शिल्लक आहे आणि बाकीच्या ज्या काही 2-2.5 हजाराच्या वर कागदपत्र होते ते चोरी गेलेले दिसत आहे. आता एकंदरीत त्यात हेतू काय होता याबद्दल मलाही शंका आहे.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने नियोजनबद्ध ही चोरी झाली, पथदिवा बंद झाला, तुमच्या घरातून कागदपत्र आणि शिडीत चोरून नेल्या गेल्या, असा तुमचा संशय, तर कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून ही चोरी झाली असा तुमचा संशय आहे का भाऊ? काय वाटतंय नेमकं?
मी आज याच्याबद्दल काहीच भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल, पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होतो का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.
भाऊ.